नमस्कार मंडळी, आज आपण नारळापासून तयार होणारे तीन थंडगार असे पदार्थ पाहणार आहोत, तेही कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा इसेन्स न वापरता. त्यासाठी या ठिकाणी मी दोन नारळं व्यवस्थित फोडून घेतलेली आहे, त्याचे दोन दोन भाग झालेले आहेत आणि त्यानंतर एका कढईत मी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यात एक स्टँड टाकलं आहे आणि वरती ताट ठेवलेलं आहे. तर या ताटावरती आपण हे जे दोन दोन भाग केलेले आहेत नारळाचे ते ठेवायचे आहेत आणि 10 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस फॉलो केल्यामुळे हे नारळाचं जे कवच असतं हे नारळापासून अगदी सहज वेगळं करण्यासाठी आपल्याला मदत होते. हे पहा, या पद्धतीने यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनटं छान अशी याला वाफ भरवून घ्यायची आहे. तर 10 मिनटं झालेली आहेत आणि याला पूर्णपणे आपण थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झालं की आपोआप हे नारळ या कवचापासून वेगळी होतात. हे पहा, आता या ठिकाणी एक सुरी घ्यायची आहे किंवा एखादं उलथणं घ्यायचं आहे किंवा असा शार्प चमचा घ्यायचा आहे, त्याने आपण हे काठ थोडेसे मोकळे करायचे आणि काठ मोकळे झाले की अगदी अलगद हे कवचापासून आपण नारळ वेगळं करून घेऊ शकतो. हे पहा, या पद्धतीने आपण यामध्ये हे छोटासा चमचा घालून हे वेगळं करून घेतलेलं आहे. तर हीच पद्धत वापरून आपण सगळे नारळाचं कवचापासून नारळ वेगळं करून घेणार आहोत. नारळाचं कवच वेगळं करण्याची ही सगळ्यात सोपी ट्रिक आहे. ही पद्धत वापरल्यामुळे नारळाचे खूप जास्त तुकडे होत नाही आणि अगदी सहज आपण हे कवचापासून वेगळं करून घेऊ शकतो. तर हीच पद्धत वापरून आपण नारळ जर वेगळं केलं तर अख्खे अख्खे आपल्याला नारळाचे तुकडे मिळतात आणि त्याची साल काढायला आपल्याला सोपं जातं. तुम्ही या ठिकाणी हे नारळ खाऊनही घेऊ शकतात, पण ही पद्धत अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. हे बघा, सगळे नारळ व्यवस्थित वेगळे करून झाल्यावर याचे या पद्धतीने सालं काढून घ्यायचे आहेत. आता ही सालं काढून झाल्यावरती आपण हे नारळाचे पदार्थ तयार करायला घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण एक नारळ घेतलेला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतले आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही नारळाचं जे पाणी निघतं तेही वापरू शकतात. तर हे पाणी घालून थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर परत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला आपण बारीक करून घेणार आहोत. हे नारळ मिक्सरमध्ये बारीक करताना पाणी थोडं थोडं करूनच बारीक करायचं आहे. खूप जास्त पाणी जर एका वेळेस घातलं तर हे छान असं बारीक पेस्टमध्ये कन्वर्ट करायला आपल्याला त्रास होईल. हे बघा, अगदी स्मूथ बारीक असं हे नारळ छान वाटलं गेलेलं आहे. आता एका बाउलवरती एक स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरती हे जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने. आणि हे मिश्रण घालून झालं की या कपड्यातनं आपल्या याचं जे दूध आहे ते वेगळं करायचं आहे. आपण नारळाचं दूध वेगळं करणार आहोत. हे बघा, आता हा कपडा उचलायचा आहे आणि अगदी आपण जसे गासोडी पकडतो त्या पद्धतीने आपण हे पकडायचं आहे आणि असं दाबायचं आहे. हे पहा, अगदी छान असं नारळाचं दूध खाली ह्या बाउलमध्ये पडतं आहे. अगदी सुंदर आणि चविष्ट असं हे नारळाचं दूध असतं आणि ह्या नारळाच्या दुधाचे आपण या ठिकाणी दोन पदार्थ तयार करणार आहोत. हे बघा, जेवढं शक्य होईल तेवढं दाबून आपण हे दूध वेगळं करायचं आहे, पण खूप जास्त जोर लावून हे दाबू नका, नाहीतर आपला हा जो कपडा असतो तो फाटू शकतो.
आता हे छान असं पिळून घेतलं आहे. आता परत हे जे नारळाचा चोथा यामध्ये आहे तो परत मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. परत अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घालून परत याला फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित एक दोनदा याला फिरवून घेतलं की परत ह्याच पद्धतीने आपण ते कपड्यावर घालायचं आहे आणि याचं दूध काढून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी मी साधं आपलं माठातलं जे पाणी असतं ते वापरलेलं आहे. बरेचदा नारळ फोडल्यावर नारळाचं जे पाणी निघतं तेही पाणी तुम्ही या दुधामध्ये ॲड करू शकतात. हे बघा, आता हे दुसऱ्यांदा आपण फिरवून घेतलं आहे. त्याच पद्धतीने हा कपडा आपण ह्या बाउलवर ठेवायचा आहे आणि हे मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे. अगदी सेम पद्धतीने आपण याला पिळायचं आहे आणि यातलं दूध काढून घ्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि उन्हाळ्यात अगदी थंडावा देणारे पदार्थ आपण बऱ्याचदा खात असतो. त्यामुळे नारळाच्या दुधातले हे जे पदार्थ आहेत ते अतिशय पौष्टिक आहेत आणि शिवाय शरीराला थंडावासुद्धा देतात. त्यामुळे आपण आज ह्या नारळाच्या दुधापासून दोन पदार्थ करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने दोनदा हे मिक्सरमध्ये बारीक करून थोडंसं पाणी ॲड करून आपण हे दूध तयार करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी हा जो चोथा उरलेला आहे म्हणजेच नारळाचा जो हा किस उरलेला आहे हा टाकून द्यायचा नाही. अगदी पांढरा शुभ्र आणि सुंदर असा हा किस तयार झालेला आहे. तर या किसपासून तुम्ही चटणी तयार करू शकतात किंवा नारळाची वडी करू शकतात. नाहीच काही तर हा किस आपण ताटात पसरवून ठेवायचा आहे. 2-3 दिवसात छान फॅनखाली वळाला की डेसिकेटेड कोकोनट तयार होतो आणि आपण 1 महिना तो स्टोअर करू शकतो. आता पहिला प्रकार आपण पाहणार आहोत. त्यासाठी जे नारळाचं दूध तयार करून घेतलं आपण ते दूध घेतलेलं आहे आणि 1 कप भर मी या ठिकाणी आंबटसर दही घेतलेलं आहे. आता ते दही आपण या बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे जे नारळाचं दूध आपण घेतलं त्यातलं 1 कप दूध आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर एका नारळाचं पाणी ॲड करून असं 2 कप दूध तयार होतं. तर 1 कप दूध मी या दह्यात घालून घेतलेलं आहे आणि छान असं रवीने याला आपण घोसळून घ्यायचं आहे. दही घेताना काळजी घ्या की खूप जास्त मवळं नसावं, थोडंसं आंबटसर दही असेल तर याला चव खूप छान येते. हे पहा, या पद्धतीने आपण याला छान असं घोसळून घेतलेलं आहे रवीने आणि आता परत जे उरलेलं 1 कप दूध आहे ते या कपाने आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हे पहा, बरोबर एका नारळाचं 2 कप एवढं दूध या ठिकाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि ह्या दह्यामध्ये आपण हे ॲड केलेलं आहे. तर याचा आपण mattha तयार करतो आहे. अगदी सुंदर चवीचा नारळी दुधातला हा mattha तयार होतो. अतिशय थंडावा देणारा, चविष्ट आणि पौष्टिक असा हा नारळाचा mattha तयार होतो. आता यामध्ये आपण काही मसाले घालू. या ठिकाणी मी भाजलेल्या जिऱ्याची 1 चमचा पावडर टाकलेली आहे, 2 चमचे साखर घातली आहे. साखर तुम्ही जास्त ॲड करू शकतात. एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पुदिन्याचे 3 ते 4 पानं छान असे बारीक चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये मी ॲड करते आहे. ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला पुदिन्याचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे. या ठिकाणी मी एक हिरवी मिरची छान अशी उभट कापून घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करते आहे. तुम्हाला जर तिखट mattha आवडत असेल तर तुम्ही मिरची ठेचून घालू शकतात किंवा तिखट मिरची अजून 1-2 जास्तीचे ॲड करून यात घालू शकतात. आता या ठिकाणी मी 1 इंचाचं आलं किसून घेतलेलं होतं आणि त्यात चमच्याभर पाणी घालून ठेवलं होतं. एक गाळणी घ्यायची आहे आणि हे आलं त्यामध्ये असं पिळून याचा रस या मठ्ठ्यात ॲड करायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही किसलेलं आलं डायरेक्ट यामध्ये ॲड करू शकतात. आता हे सगळं जिन्नस घालून झाल्यावरती छान असं रवीने हे घोसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यावर व्यवस्थित याला परत असं घोसळून घ्यायचं आहे आणि आपला मस्त थंडगार नारळी दुधातला mattha तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बर्फ घालू शकतात, फ्रीजमध्ये हे ठेवू शकतात किंवा माठामध्ये घालून थंड हवेच्या ठिकाणी ठेवून तुम्ही नॅचरल पद्धतीने थंड केलेला mattha पिऊ शकतात. आता याचा जो थिकनेस आहे तो तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकतात. या ठिकाणी मी बर्फाचे 4-5 खडे ॲड करते आहे. आमच्याकडे थोडासा घट्टसर mattha आवडतो म्हणून मी यामध्ये जास्त पाणी ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला अजून याला पातळ करायचं असेल तर तुम्ही यामध्ये अजून अर्धा कप पाणी ॲड करू शकतात. हे पहा, अगदी सुंदर चवीचा मस्त असा नारळाचा थंडगार असा mattha आपला तयार झालेला आहे. मंडळी, एकदा नक्की तुम्ही हा mattha तयार करा आणि टेस्ट करून बघा, अतिशय अप्रतिम असा चवीचा हा लागतो. रेसिपी तयार करा, आवडली असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपली ही पहिली नारळी दुधातली रेसिपी या ठिकाणी तयार झालेली आहे. अतिशय अप्रतिम असा हा mattha लागतो. आता आपण या ठिकाणी दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी एक नारळ घेतलेला आहे, त्याचे सालं काढून त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर वाटीने आपण हे मोजून घेणार आहोत. तर वाटीने मोजले तर हे 2 वाटी एवढे बारीक तुकडे या ठिकाणी एका नारळाचे आलेले आहेत. हे पहा, एक वाटी या ठिकाणी मी मोजून घेतलं आहे. त्याच पद्धतीने आपण हे तुकडे दुसऱ्यांदा या वाटीत भरायचे आहेत. अगदी परफेक्ट असे 2 वाटी हे तुकडे या ठिकाणी भरलेले आहेत. तर ही रेसिपी करण्यासाठी आपण आता वाटीचंच प्रमाण वापरणार आहोत, त्यामुळे 2 वाटी एवढे खोबऱ्याचे तुकडे आलेले आहेत. आता या ठिकाणी मी 2 वाटी खोबऱ्याच्या तुकड्यांसाठी 1 वाटी खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखरेच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी साखरही वापरू शकतात, पण खडीसाखर ही थंड असते, त्यामुळे मी 1 वाटी खडीसाखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण तिचं 100 ग्रॅम आहे. या ठिकाणी 1 वाटी नारळाचं जे पाणी निघालं आहे ते घेतलं आहे आणि 2 वाटी या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. दूध या ठिकाणी 2 वाटी फुल फॅट घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे या ठिकाणी मी दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडर टोटली ऑप्शनल आहे, नाही घेतली तरी चालेल. आणि 1 चमचा या ठिकाणी मी जायफळ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला ह्या रेसिपीसाठी लागणार आहे. तर या ठिकाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जी खोबऱ्याची बारीक काप करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही साखर आहे ती पण यामध्ये आपण घालून घ्यायची आहे. साखर घालून झाल्यावर जे नारळाचं पाणी आपण काढून ठेवलं होतं वाटीभर ते घालून घेतलं आहे आणि मिक्सरचे झाकण लावून व्यवस्थित त्याला आपण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं जाडसर हे बारीक झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये जायफळ वेलचीची पावडर पण घालून घ्यायची आहे आणि दूध पावडर घालून घ्यायची आहे. आता हे घालून झाल्यावर या ठिकाणी 1 वाटी दूध सुरुवातीला ॲड करायचं आहे आणि 1 वाटी दूध घालून झालं की मिक्सरमध्ये याला छान बारीक करून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ जेवढी शक्य होईल तेवढी याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, आता थोडंसं हे दरदरं म्हणजे जाडसर आहे. यात परत आपलं जे 1 वाटी दूध आपण घेतलं आहे ते घालायचं आहे. म्हणजे टोटल 2 वाटी दूध आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. 2 वाटी खोबऱ्याच्या तुकड्यांसाठी 2 वाटी दुधाचं या ठिकाणी मी प्रमाण घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि परत मिक्सरमध्ये छान 1 मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी स्मूथ बारीक आणि मस्त अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. आता हे मिश्रण आपण kulfi करण्यासाठी लावणार आहोत. या ठिकाणी मी एक कुल्फीचं स्टँड घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण आपण घालून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी स्मूथ आणि बारीक हे मिश्रण झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचा कलर, इसेन्स आपण या ठिकाणी वापरलेला नाही. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि ही जी kulfi आहे अतिशय सुंदर, तोंडात टाकताच अगदी गायब होणारी, विरघळणारी तयार होते. हे बघा, आता हे ज्या साच्यामध्ये मी हे मिश्रण घालून घेते आहे. आता हे साचे जर तुमच्याकडे नसेल तर पुढे याचं काय करायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी या साच्याच्या वरती मी फॉईल पेपर लावून घेते आहे. याचे साच्याचे वरचे झाकण आहेत पण मी ते या ठिकाणी यूज करणार नाही आहे. तर या ठिकाणी असे छोटे छोटे खड्डे करायचे आहेत आणि यामध्ये कुल्फीच्या ज्या स्टिक्स असतात त्या आपण घालून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण याला खड्डे करून घेतलेले आहेत आणि ह्या ज्या कुल्फीच्या स्टिक्स आहेत ते यामध्ये आपण घालून घ्यायच्या आहेत. अगदी सरळ यात घालायचं आहे, नाही तर kulfi घट्ट झाली की त्या वाकड्या झाल्या तर kulfi यातनं गळून पडते. आता जर तुमच्याकडे हा साचा नसेल, मोल्ड नसेल तर तुम्ही चहाचे जे कप असतात त्या कपमध्ये ही kulfi सेट करू शकतात. हे बघा, या पद्धतीने मी या ठिकाणी चहाचे छोटे छोटे कप घेतलेत. आता 3 कपमध्ये हे मिश्रण बसलेलं आहे. तर यावरही वरतून थोडासा फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर प्लास्टिकचा कागद लावून त्याला तुम्ही रबर लावू शकतात आणि त्यामध्ये मी टूथपिक घालते आहे. हे बघा, मस्त अशी कुल्फीचा हा मोल्ड आपला तयार झालेला आहे. आता हे सगळं आपण 6 ते 7 तास फ्रीजरमध्ये थंड करत ठेवलेलं होतं. आता हे थंड झालेलं आहे, मस्त kulfi सेट झालेली आहे. एक साईडची kulfi यामध्ये दिसत नाही आहे कारण माझ्या मुलाने ती आधीच खाऊन फस्त केलेली आहे. आता हे जे चहाच्या कपमध्ये आपण जी kulfi सेट केली आहे ती आपण सुरुवातीला काढून पाहणार आहोत. या ठिकाणी हा जो फॉईल आहे तो काढून घ्यायचा आहे आणि नंतर हा जो कप आहे थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आहे. हे बघा, फॉईल काढून घेतलेला आहे. मस्त अशी थंडगार घट्ट अशी आपली kulfi बसलेली आहे. असं थोडंसं हातावर चोळलं की पटकन या कागदापासून kulfi मोकळी होते. हे बघा, अगदी अप्रतिम टेक्स्चर, सुंदर अशी ही नारळाची आपली ही kulfi तयार झालेली आहे. आता यानंतर आपण हा जो मोल्ड आहे त्यातली kulfi ही मोकळी करून पाहणार आहोत. हे बघा, यावरचा जो फॉईल आहे तो मी काढून घेतलेला आहे आणि ही खूप जास्त थंड आहे, त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये आपण हा जो मोल्ड आहे तो धरायचा आहे. हे पहा, 1 ते 2 मिनिटांनंतर सहज या मोल्डमधनं kulfi वेगळी झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी अप्रतिम आणि सुंदर टेक्स्चर या कुल्फीचं आलेलं आहे. हे पहा, अगदी क्रीमी आणि मस्त अशी ही kulfi तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारचं आर्टिफिशियल कलर, इसेन्स न वापरता नॅचरल साधनं वापरून तयार केलेली ही kulfi आहे. तर मुलं अगदी आवडून ही kulfi खातात आणि नारळाची असल्यामुळे अगदी पौष्टिक ही kulfi आहे. तर ही कुल्फीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. ही kulfi तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजरमध्ये अगदी सहज स्टोअर करून ठेवू शकतात. हे पहा, एकदा तयार केली तर 3 दिवस तुम्ही या कुल्फीचा आनंद घेऊ शकतात. अगदी तोंडात टाकताच गायब होणारी, विरघळणारी ही आपली सुंदर टेक्स्चरची नारळाची kulfi तयार झालेली आहे.
ही kulfi तयार करताना फक्त काळजी घ्यायची की मिक्सरमध्ये जेवढं शक्य होईल तेवढं बारीक याचं वाटण करायचं आहे. आता आपण प्रकार तिसरा पाहणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी पहिल्या पद्धतीनेच नारळाचं दूध तयार करून घेतलेलं आहे. तर एका नारळाचं या ठिकाणी 2 कप एवढं दूध तयार झालेलं आहे. तर हे 1 कप दूध मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर परत दुसरा कप या ठिकाणी या दुधाचा मी बाउलमध्ये घालून घेते आहे. तर एका नारळाचं 2 कप दूध अगदी सहज निघतं. फक्त नारळाची निवड करताना नारळ खूप जास्त छोटं न घेता मीडियम साईजचं घ्यायचं आणि खूप जास्त कोरडं नसावं याची काळजी घ्यायची. आता या ठिकाणी मी फुल फॅट म्हशीचं दूध गरम करून ते थंड केलेलं आहे आणि ते 1 कप दूध यामध्ये मी ॲड करते आहे. तर 2 कप नारळाच्या दुधामध्ये 1 कप फुल फॅट म्हशीचं दूध यात ॲड केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण नारळी दुधातला milkshake तयार करतो आहे. तर हे 3 कप एवढं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 काजू मी घेतलेले आहेत, 6 बदाम मी या ठिकाणी आता टाकून घेते आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 कप म्हणजेच मोठ्या चमच्याने मोजायचं झालं तर 4 टेबलस्पून एवढी खडीसाखर या ठिकाणी मी घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी साखरेचा वापर करू शकतात, पण खडीसाखर ही थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळण्यासाठी खडीसाखरेचा उपयोग होतो. त्यामुळे या ठिकाणी मी 4 मोठे चमचे या ठिकाणी खडीसाखर वापरली आहे. खडीसाखर घालून झाल्यावर येथे 4 मोठे चमचे मी दूध पावडर घालते आहे आणि दूध पावडर टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही दुधावरची जी मलई असते ती व्यवस्थित फेटून या milkshake मध्ये ॲड करू शकतात. आता हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान बारीक याची पावडर आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण ह्या दुधामध्ये मिक्स करणार आहोत, पण एक गाळण घ्यायची आहे, त्यावरती ही पावडर आपण टाकायची आणि व्यवस्थित हे सगळं मिश्रण गाळून ह्या दुधामध्ये ॲड करायचं आहे. आता हे गाळण्यामागचं कारण एकच आहे की जर काजू आणि बदामाचे थोडेसे बारीकसर कण यात राहिले असतील तर ते वेगळे निघून जातात, कारण बऱ्याचदा लहान मुलं हा milkshake पितात तर त्यांच्या घशात अडकू शकतात. त्यामुळे आपण ही स्टेप या ठिकाणी फॉलो केलेली आहे. हे बघा, असे बारीकसर कण आपण वेगळे करून घेऊ शकतो. आता हे छान बीटरने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे किंवा मग रवीने घुसळून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान असा फेस यावरती आलेला आहे आणि थोडासा दाटसर हे milkshake तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जायफळ वेलचीची पावडर ॲड केलेली आहे, ती पण यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही जायफळ वेलचीची पावडर यामध्ये घालून झाली की यामध्ये आपण बर्फ घालायचा आहे आणि बर्फ नसेल घालायचा तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि मस्त थंडगार असा नारळी दुधातला milkshake प्यायचा आहे. अगदी पौष्टिक आणि चविष्ट असा हा नारळी दुधातला milkshake तयार होतो. कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर किंवा इसेन्स न वापरता अगदी नॅचरल पद्धतीने नॅचरल वस्तू वापरून तयार केलेला हा सुंदर आणि पौष्टिक असा milkshake तयार होतो. मुलं अगदी आवडून हा milkshake पिता. छान असा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, थंडगार करायचा आहे आणि हवं तेव्हा मुलांना तुम्ही हा प्यायला देऊ शकतात. हा milkshake तुम्ही 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. तर ह्या milkshake ची रेसिपी कशी वाटली नक्की नक्की कमेंट करून जरूर कळवा. तर याच पद्धतीने आपण नारळाच्या तीन मस्त अशा उन्हाळा स्पेशल थंडगार अशा रेसिपीज पाहिल्या. तर ह्या तिघाही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.